चला मित्रांनो, बघा आपण कोलबी मस्तपैकी भिजत टाकली आहे. सुकी कोलबी आहे ही. हा टोमॅटो आहे, 3 मिरची, लसूण, 4 पाकळ्या आणि एक कांदा घेतलेला आहे. चला आपण कढई ठेवली आहे गॅसवर, लो फ्लेमवर बनवायचे आपल्याला आणि टाकायचं तेल याच्यामध्ये. तेल टाकून झाल्यावर थोडं बघायचं, तेल गरम होऊन द्या. तेल जसं गरम झालं की तसं आपण तेल गरम झालं की तसं आपण टाकायचं लसूण. परत एक लसूण आहे, लसूण टाकूया आणि टाकूया आपण मिरची. 3 मिरची चिरलेल्या, उभ्या चिरलेल्या मिरची आहेत गाईज, तर 3 मिरची टाकल्या आपण. 3 मिरची लसूण वगैरे झालं की थोडं चाळून घ्यायचं आहे कढईमध्ये व्यवस्थितपणे. मग टाकायचं आपल्याला कांदा. एक कांदा चिरलेला होता तो कांदा टाकला आपण व्यवस्थितपणे. कांदा टाकून द्यायचा. कांदा टाकून झाल्यानंतर आपल्याला व्यवस्थित कांदा टाकून झाल्यानंतर व्यवस्थित आपल्याला चमचा फिरवायचा आहे त्यामध्ये. व्यवस्थित कांदा लाल करायचा आपल्याला व्यवस्थित 3-4 मिनटं गाईस फिरून घ्यायचा व्यवस्थित. बघा कसे व्यवस्थित कांदा लाल झालेला आहे. तर त्याच्यामध्ये आपण टाकूया टॅमॅटो टाकूया गाईस. टॅमॅटो टाकल्यानंतर टॅमॅटो आपल्याला 5 व्यवस्थित 3-4 मिनटं तुम्ही शिजवा टॅमॅटो व्यवस्थितपणे. बघा गाईस, कोलबी काढून नंतर डिशमध्ये आपण ठेवून देऊया. डिशमध्ये व्यवस्थित काढून ठेवून देऊ. कोलबी डिशमध्ये बघा सुकी राहील एकदम कोलबी. बघा हा लाल मसाला आहे, काश्मीरी मसाला आहे, तिखट मसाला आहे, हळद आहे. चला काश्मीरी मसाला टाकूया आपण कलरसाठी थोडंसं आणि तिखट मसाला टाकूया. त्याच्यानंतर हळद टाकूया, मीठ टाकूया चवीनुसार. तुमच्या हिशोबाने पण गाईस टाकू शकता तुम्ही मीठ कसं प्रकारे तुम्हाला पाहिजे. आणि थोडंसं चमचा फिरून घेऊया व्यवस्थित, कारण की मसाला लागला पाहिजे व्यवस्थित टोमॅटो कांद्याला. चला गाईस, बघा किती छान प्रकारे पण तेल सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण कोलबी टाकून देऊया. व्यवस्थित कोलबी टाकून आपण त्याला मिक्स करून घेऊया. बघा अशा प्रकारे किती छान मसाला लागला आहे. तुम्ही पण 1-2 मिनटं गाईस चमचा फिरून व्यवस्थित मिक्स करून घ्या.
त्याच्याने काय होणार गाईस, मसाला खूप छान प्रकारे लागणार आणि टेस्टमध्ये खूप छान लागणार. एकदा नक्की तुम्ही ट्राय करून बघा गाईस. त्यानंतर आपण गाईस डिश ठेवूया वरती प्लेट. 4 मिनटं झाकायचं आहे तुम्हाला, 4-5 मिनटं. आणि तुम्हाला गाईस रस्सा पाहिजे असेल तर तुम्ही एक वाटी याच्यामध्ये पाणी पण ॲड करू शकतात. मला भाकरीसंगती खायचं आहे म्हणून मी सुकी ड्राय बनवत आहे गाईस. तुम्ही ग्रेव्ही पाहिजे तर ग्रेव्ही टाईप पण बनवू शकता, असं काही हरकत नाही. फक्त पाणी टाकायचं गाईस त्याच्यामध्ये, काय नाही. चला गाईस, आपली झाली आहे कोलंबी मस्त, खूप छान प्रकारे, खूप भन्नाट वास येत आहे, खूप छान प्रकारे आपले झाले. चला आता मस्तपैकी जेवूया गाईस. या जेवायला गाईस तुम्ही पण, चला या.